मोबाईल आपण खूप मोठ्या प्रमाणावरती वापरायला लागलोय. बरं, काय होत असतं की आपण ज्या स्क्रीन हातात घेत असतो, मोबाईल हातात घेत असतो आणि आपण सरकवत असतो. 30 सेकंदाची, 40 सेकंदाची, 90 सेकंदाची रील असते, ती बघतोय, पुढे ढकलतोय, बघतोय, पुढे ढकलतोय, बघतोय, पुढे ढकलतोय. याचा परिणाम काय होतो, तर तुमचं मन एका ठिकाणी स्थिर होत नाहीये. म्हणजे तुम्ही एखादा गोष्ट शांतपणे बघताय तर होतच नाही, तुम्ही ढकलताय, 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 ढकलताय. किंवा समजा अगदी त्याच्या जागेवरती आपण एखादा पिक्चर बघायला लागलो तरी सुद्धा तिथे एक प्रोसेस घडते, त्या प्रोसेसला तुमचा मेंदू समजून घेतोय, त्याच्यासाठी आकलन शक्ती लावतोय, त्याला डिकोड करतोय, ते तुम्हाला समजतंय. म्हणजे तुमचं थिंकिंग प्रोसेस एका बाजूला चालू आहे आणि ती जर चालू असेल म्हणजे तुमच्या मेंदूला जर तुम्ही व्यायाम लावताय, पळायला लावताय, तर त्यांना झोपावं ही अपेक्षाच तुम्ही ठेवू शकत नाही. आणि म्हणून तुम्ही जर अशा वेळेला सगळं शांत ठेवून एका बाजूला ठेवून दिलं आणि छान डोळे मिटून श्वासांवरती कंट्रोल केलं ना, तर तुम्हाला छान पद्धतीने झोप लागणार आहे. त्यामुळे मोबाईल बघणं हे जर तुम्ही करायला सुरुवात केली तर ऑब्व्हियसली मन थाऱ्यावर राहणार नाही आणि झोप लागणार नाही.